नमस्कार, मी प्रमोद सस्ते, प्रगतीचळवळ युट्यूब चॅनलच्या दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. आज आंतरवाली सराटीतून मनोजदादा जरांगे यांचं शिवनेरीच्या पवित्र अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळापासून प्रस्थान झाल्यानंतर आज मुंबईमध्ये एक थोड्या काही तासा, एक अर्ध्या ते एक तासामध्ये त्यांचं आझाद मैदानावरती आगमन होणार आहे. आज महाराष्ट्रातनं कोट्यवधी मराठा समाज हा मुंबईकडे रवाना झालेला आहे आणि सातत्यानं आपण बघत असतो की मराठा समाजाची सातत्यानं राज्य शासनाकडनं जी फसवणूक केली गेलेली आहे त्या बाबतीत एक प्रचंड चीड सर्वसामान्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्याच अनुषंगानं आज फलटणमधून सुद्धा शेकडो गाड्या ह्या आज मुंबईकडे प्रयाण केलेल्या आहेत आणि अजूनही शेकडो गाड्या मुंबईकडे जाणार आहेत. मी सुद्धा एवढ्या उशिरा जाण्याचं कारण सर्वात महत्वाचं आहे की मगाशीच काही सूत्रांशी माझी चर्चा झाल्यानंतर अशी परिस्थिती मुंबईमध्ये आझाद मैदानावरती जे आपल्याकडे गुडघ्याला बाशिंग बांधणारे जे मराठा बांधव आहेत ते अगोदरच जाऊन नुसतं फोटो काढणं, एक पब्लिसिटी स्टंट करणं अशा पद्धतीचं काही समाज बांधवांच्या माध्यमातून आपल्याला दिसलं आणि हे चुकीचं आहे. ह्या चुकीच्या समाज बांधवांच्या वर्तनामुळं राज्य शासनाला हे आंदोलन दडपण्याची संधी, जसं पाठीमागच्या वेळेस काही लोकांच्या चुकीच्या वागण्यामुळे, काही लोकांच्या चुकीच्या स्टेटमेंटमध्ये मीडियामध्ये प्रसिद्धीसाठी हपापलेले जी लोक आहेत त्यांच्या चुकीच्या स्टेटमेंटमुळे राज्य शासनाला तिथे संधी उपलब्ध होताना दिसत होती. आणि ह्या अशा चुकीच्या मराठा समाजाच्या समाज बांधवांच्यामुळे मनोजदादा जरांगे यांचं आंदोलन वाशीमधूनच माघारी आलं आणि तिथे निश्चितपणे आपण तिथे मोकळ्या हाताने माघारी आलेलो नाही ही सुद्धा भावना त्याच्यामध्ये होती. परंतु आज अशी परिस्थिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा ज्या मराठा समाजाला आहे, जो मराठा समाज लढवय्या समाज सर्वात महत्वाचा आरक्षणासाठी संविधानिक मार्गाने लढा देतोय, गेले सातत्यानं चार दशक हा लढा चालू आहे. ह्या लढ्याला यश न येण्यापाठीमागं मराठा समाज हा भावनिक होता आणि भावनिक व्यावहारिक दृष्ट्या संवैधानिक लोकशाहीमध्ये आपल्या मागण्या ऑन पेपर कायदेशीर मार्गानं न तिथे ऑन पेपर मांडल्यामुळं तिथे आज मुख्यमंत्री सुद्धा काल त्यांचं स्टेटमेंट होतं की नेमकं मराठा समाज मुंबईमध्ये येतोय कशाला, म्हणजे त्यांचा बोलण्याचा रोख जो होता की मराठा समाज हा अजूनही निरक्षर आहे, मराठा समाजाचं नेतृत्व हे निरक्षर आहे अशा पद्धतीचा टोमणा त्यांनी मारला आणि ह्याच टोमण्यावरती मराठा समाजामध्ये खंत निर्माण झालेली आहे, चीड निर्माण झालेली आहे. आणि राज्य शासनाच्या माध्यमातून दोन हजार बारा साली जसं एकशे दोनवी घटना दुरुस्ती केल्यानंतर केंद्र शासनाकडे जाणीवपूर्वक हा चेंडू जो आहे तो ढकलला गेला आणि त्यानंतर सातत्याने सहा ते सात वर्ष ह्याच मुद्द्यावरती मराठा समाजाला काम करावं लागलं. आणि आज अखेर अशी परिस्थिती आहे की राज्य शासनाकडे कुणबी नोंदी मिळाल्यानंतर मराठा समाजाला ओबीसी मध्ये कुणबी आणि मराठा एकच आहे हे सिद्ध झाल्यानंतर आरक्षण देण्याशिवाय पर्याय नाही, त्यावेळेस आज राज्य शासनामध्ये जे महायुतीचं सरकार आहे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि निश्चितपणे याच पार्श्वभूमीवरती पूर्ण मराठा समाजाची जी एकी आहे, सर्व गरजवंत मराठा समाजाची जी एकी आहे ती प्रस्थापिता प्रस्थापितांविरोधात कशी आहे हे आपल्याला पाहायला मिळतंय. आणि निश्चितपणे हे सकारात्मकतेचे चित्र आहे. संविधानिक लोकशाहीमध्ये हे अतिशय महत्वाची गोष्ट आहे. आणि याच अनुषंगाने मी प्रमोद सस्ते फलटणमधून निश्चितपणे आपल्याला मुंबईमध्ये गेल्यानंतर नेमकं चित्र काय, परिस्थिती काय याविषयी विश्लेषण देणार आहे. धन्यवाद.